Mother and daughter. बघू शकता इथे हे साड्या आलेल्या आहेत Meeshoच्या आणि इथे हे सगळं ज्वेलरी कलेक्शन आहे, त्याचबरोबर क्लिनिंगचं काही प्रोडक्ट आहे. तर खूप छान दिसत आहे तनू. आणि तुम्ही बघू शकता या दोन्ही ज्या कुर्ती आहेत त्या Meeshoकडनं आम्हाला रिसीव्ह झालेल्या आहेत. आपल्याला अजिबात झाकण वगैरे ओपन न करता मस्त आपण प्रोडक्ट काढू शकतो, ओले होत नाही, खूप छान प्रोडक्ट आहे. त्यानंतर
तर मैत्रिणींनो, आजचा दिवस खूप बिझी शेड्यूल असणार आहे. तुमच्यासोबत संपूर्ण दिवसाचं जे काही शक्य होईल ते रुटीन मी शेअर करणार आहे. Meeshoचे भरपूर असे पार्सल आलेले आहे, त्याचे प्रमोशन व्हिडिओ बनवायचे आहे. आणि त्याचबरोबर आज तनूला जामून खायचे होते बऱ्याच दिवसाचे, ते देखील बनवायला घेतले. सकाळची सर्व कामे आवरली आणि म्हटलं चला एकदाचे बनवून घ्यावे आणि मग प्रमोशन व्हिडिओ बनवायला घ्यावे. तर तुमच्यासोबत काही टिप्स शेअर करणार आहे. गुलाबजामुन बनवताना पीठ जे आहे ते आपल्याला अगदी सैलसर बनवायचं आहे, जेणेकरून गुलाबजामुन बनवताना चिरा जात नाही त्यांना आणि अगदी पटापट आपले गोळे बनवून होतात. अजिबात आपल्याला हार्डवर्किंग करायची गरज नसते सैलसर पीठ मळलं की. आणि जामून तळताना चमच्याच्या दांडीच्या साहाय्यानेच आपल्याला ते गोल गोल फिरत तळायचे आहे, जेणेकरून छान एकसारखा गुलाबजामुन सगळीकडनं तळला जातो. अजिबात एका साईडने वेगळा एका साईडने वेगळा होत नाही. तुम्ही बघू शकता किती छान सुरेख रंग आलेला आहे. आणि पाकामध्ये इथे जामून घातले आणि 1 ते 1.5 तासात खूप छान ते भिजल्या जातात.
तर हाय हॅलो नमस्कार माझ्या सर्व गोडताईंना मैत्रिणींना, मी योगिता पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस हा खूप छान गेलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिझी रुटीन होतं एकदम. आणि Meeshoचे भरपूर असे प्रोडक्ट मला आलेले आहे, त्याचा रिव्ह्यू व्हिडिओ बनवायचा आहे मला. तुम्ही बघू शकता भरपूर असे प्रोडक्ट आहे, मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. तर तुम्ही बघू शकता इथे हे साड्या आलेल्या आहेत Meeshoच्या आणि इथे हे सगळं ज्वेलरी कलेक्शन आहे, त्याचबरोबर क्लिनिंगचं काही प्रोडक्ट आहे, घराचे काही कंटेनर वगैरे आहे, असे प्रोडक्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी वेअर केलेली ही शॉर्ट कुर्ती आहे, ही देखील Meeshoकडनं आलेली आहे, तिचं देखील मला प्रमोशन करायचं आहे. आणि तनू जी आहे, तनूने पण एक वेअर केलेली आहे कुर्ती, मी तुम्हाला दाखवते, ती पण रेडी होत आहे. तर ती कुर्ती देखील मला Meeshoकडनंच आलेली आहे आणि छान असं रेडी झालेलं आहे मी. तर तुम्ही बघू शकता मी तनू इथे रेडी झालेली आहे. मॅडम बघू कशा दिसताय तुम्ही, तर खूप छान दिसत आहे तनू. तर तुम्ही बघू शकता या दोन्ही ज्या कुर्ती आहेत त्या Meeshoकडनं आम्हाला रिसीव्ह झालेल्या आहे. तुम्हाला जर ह्या कुर्ती परचेस करायच्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच परचेस करा. आणि खूप छान या कुर्ती आहे आणि कपडा क्वालिटी म्हणाल तर एकच नंबर आहे. त्यामुळे तुम्हाला जर या कुर्ती परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे.
मला कॉर्सेट बॅग आहे.
तर बॅक साईडने बघू शकता तुम्ही, तुम्हाला मिररमध्ये दाखवते, केस पुढे घे. तर तुम्ही बघू शकता
कॉर्सेट बस झालं.
येस, खूप छान दिसतेस.
Mother and daughter. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कुठलंही प्रोडक्ट परचेस करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही परचेस करा.
तर व्हिडिओ बनवल्यानंतर तनुला भूक लागलेली आहे.
तर खूप छान असं व्हिडिओचं आमचे बनवून झालेले आहे. जे कुर्ती आलेल्या होत्या त्याचे व्हिडिओ बनवले आणि किचनचं प्रोडक्ट तुम्ही बघू शकता भरपूर. तर मैत्रिणींनो, भरपूर असं किचनचं प्रोडक्ट मला आलेलं होतं, त्याचे व्हिडिओ बनवून झालेले आहे माझे. तुम्ही बघू शकता कॉफी टी कंटेनर, त्याचबरोबर मस्त असे हे कंटेनर आहे जे की आपण मस्त आपले जे ग्रॉसरी आहे ते भरून ठेवण्यासाठी खूप कमी जागेमध्ये भरपूर असे याच्यात सामान बसणार आहे. हे 6 आहे. त्याचबरोबर कॉफी टी चे कंटेनर जे आहे ते 3 आहेत. आणि तुम्ही बघू शकता आपल्याला अजिबात झाकण वगैरे ओपन न करता मस्त आपण प्रोडक्ट काढू शकतो.
तर या कंटेनरची क्वालिटी म्हणाल तर एकच नंबर आहे. मी तुम्हाला हायली रिकमेंड करेल, तुम्ही परचेस करू शकता.
त्याचबरोबर किचन क्लिनिंगचा हा जो स्प्रे आहे तो, त्यानंतर ॲप्रॉन तुम्ही बघू शकता. आता पावसाळ्या, आता थंडी चालू आहे आणि अजिबात कपडे ओले होत नाही असा ॲप्रॉन आहे. कॉटनचं जर आपण घेतलं तर त्यांनी कपडे ओले होतात आणि आपल्याला त्या ॲप्रॉनचा काहीच उपयोग होत नाही, फक्त आपले कपडे खराब होत नाही एवढंच होतं, मळत नाही, पण कपडे ओले होतात आणि कपडे देखील ओले होत नाही. खूप छान प्रोडक्ट आहे. त्यानंतर मी ही किचन मॅट, त्यानंतर ही ट्रॉली मॅट मी ऑर्डर केलेली होती, ती पण खूप छान आहे. आणि त्यानंतर आपण कॅरी बॅग वगैरे ज्या असतात आपल्या भरपूर भाजीपाला किराण्याच्या कॅरी बॅग येतात, त्या आपण इथे तिथे टाकतो, फ्रीजमध्ये ठेवतो, कुठेही कानाकोपऱ्यामध्ये टाकतो आणि कुठेतरी कोंबून ठेवतो, त्यामुळे आपलं किचन खूप खराब दिसतं. किचन जर तुम्हाला छान ऑर्गनाइज ठेवायची आवड असेल तर ही जी थैली आहे ती मी तुम्हाला हायली रिकमेंड करेल. तुम्ही ही पिशवी नक्की ऑर्डर करा. यामध्ये कॅरी बॅग टाकून ठेवायच्या, कुठेतरी ही मस्त अशी टांगून ठेवायची, पाहिजे तेव्हा तुम्ही एक एक कॅरी बॅग इथून काढून घेऊ शकता. खरंच क्वालिटी खूप छान आहे, युजफुल प्रोडक्ट आहे. तुम्हाला यातलं कुठलंही प्रोडक्ट घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की परचेस करा. तर कसा वाटला आजचा छोटासा माझा ब्लॉगिंगचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी जे काही प्रोडक्ट मला मीशोकडनं रिसीव्ह होईल त्याचे देखील मी व्हिडिओ बनवेल आणि तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल.
अशी
आणि आमच्या मायलेकीचा जो लुक आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
बाय.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
Bye. Thank you.